नमस्कार मित्रांनो, आपण विट्यामध्ये आहोत. विटा विटा कराड रोड, विटा कराड रोडला आपलं तावरे हॉटेल, हॉटेल तावरे आपलं पत्ता आहे. विटा कराड रोड, H D F C बँकजवळ सिरवी बंधू मिठाईवाले यांच्या शेजारी हॉटेल तावरे. हा आहे आपला आळणी रस्सा, हे आहे आळणी मटण, हे आहे आळणी चिकन. हा आहे आपला तांबडा झणझणीत रस्सा. तुम्ही एकदा भेट द्या, शंभर टक्के पुन्हा तुम्ही येणारच. Hotel Taware हे आपलं मटण स्पेशल ताट, मटण स्पेशल ताट आहे.
चार तीन दोन तरी घ्या.
Mutton special.
मी म्हणलं आता बसते जेवायला.